एक पाच मुलांची आई आहे जिच्या एका मुलीचं लग्न झालं आहे, घरामध्ये जावई आलेला आहे, बाकीच्या दोन मुली आता लग्नाला येतील आणि दोन मुलं आहेत, त्यांचं करिअर आहे, घरामध्ये पती आहे. अशा पद्धतीची एक पंचेचाळीस पन्नास वर्षाची महिला आहे. ही महिला तिच्या वयापेक्षा अर्ध्या वयाच्या म्हणजे बावीस वर्षाच्या एका मुलाच्या प्रेमामध्ये पडते. यांच्यामध्ये अनैतिक संबंध निर्माण होतात. पण या सगळ्या गोष्टीचा किती भयंकर शेवट होतो हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि यासाठी आपल्याला जायचं आहे हमीरपूर जिल्ह्यामध्ये. आपल्या देशामधलंच आहे हे हमीरपूर जिल्हा आहे. त्या ठिकाणचं करेना डेरा नावाचं गाव आहे आणि या भागामध्ये राहत आहेत चन्ना निषाद हा तरुण. आता हा तरुण जो आहे तो मोलमजुरी करतो आहे. त्यानंतर या तरुणाचं लग्न बांदा जिल्ह्यामधलं सांडी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये राहणारी रेखा, त्या रेखाबरोबर ती याचं लग्न होतं. आता यांची घरची परिस्थिती हालाकीची होती, कष्टकरी परिवार होता, घाम गाळणारा परिवार होता, दिवसभर घाम गाळायचे, कष्ट करायचे आणि त्यानंतर म्हणजे यांचा संसार चालला होता. तर या संसारामध्ये यांना तीन मुली झाल्या, दोन मुलं झाली आणि या पाच मुलांना हे पती पत्नी सांभाळत होते, लहानाचे मोठे करत होते. आणि आता ही इतकी मोठी झाली की मोठी मुलगी जी आहे त्या मुलीचं लग्न झालेलं, म्हणजे थोरली मुलगी लग्नाच्या वयात आली. त्यानंतर साधारणपणे ही घटना घडली त्याच्या अगोदर तीन वर्षापूर्वी त्या पोरीचं लग्न झालेलं होतं. म्हणजे आता त्या घरामध्ये तो पती पत्नी आणि त्यांना जावई आला होता, व्याही जावई पावले होते. म्हणजे आता हे ज्येष्ठ नागरिक व्हायच्या मार्गाला लागलेले होते. आता दुसऱ्या मुलांच्या लग्नाची तयारीसुद्धा यांची चाललेली होती. पण यांच्या घरची आर्थिक परिस्थिती मात्र आता थोडीशी ठीकठाक झालेली होती. मुलं थोडीशी काम काम वगैरे करायला लागले, पण पती अजूनही मोलमजुरी करत होता. आता डिसेंबर दोन हजार तेवीसच्या महिन्यामध्ये, म्हणजे दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये या परिवाराला एक धक्का देणारी घटना घडली होती. आता या भागातील सुमेरपूर बाजार हा एक प्रसिद्ध बाजार आहे. म्हणजे जसं आपल्याकडे आठवडी बाजार वगैरे भरतो तसा तिकडं तो सुमेरपूरचा बाजार भरतो. आता या बाजारामध्ये आजूबाजूचे लोक येतात, प्रचंड मोठं कोणी देवाणघेवाण वगैरे सगळं सगळं तिथं चालतं. आता या बाजारामध्ये तिची पत्नी आहे रेखा, ही बाजारात गेली होती, सामान आणायला गेली होती. आता घरी चार मुलं आईची वाट बघत होते. आता आई माघारी येईल माघारी येईल, पण ती काय बाजारातनं माघारी आली नाही. त्यानंतर बाबा उशीर झाला, गाडी मिळाली नसेल, असं नसेल तसं नसेल. त्याच्यानंतर मग पार अगदी अंधार पडला, रात्र झाली, तरीसुद्धा आई माघारी आली नाही. दुसरा दिवस उजाडला तरीसुद्धा ती माघारी आलेली नव्हती. आता इकडं मुलांना आणि त्या वडिलांना काळजी वाटायला लागली. आता ही बाजारात तर गेली पण गायब कुठं झाली. त्याच्यानंतर मग त्या आई त्या मुलांनी किंवा त्या वडिलांनी संपूर्ण बाजार पालथा घातला. पालथा घातला म्हणजे उलथा पालथा असं नाही, तर ते सगळीकडे शोध वगैरे घेतला, पण ती काय बिचारी सापडली नाही. त्याच्यानंतर मग आता कुणाकडे गेली असेल बाबा, मित्र मंडळी, आपल्या महिला मंडळांना सवय असते ना बाबा की एखाद्या ठिकाणी दोघी जर महिला बोलत बसल्या असतील तर त्या दोन तास तीन तास बोलत बसतात आणि सांगतात की बाई मला म्हणजे मरायलासुद्धा वेळ नाही आहे, इतकं त्या बिझी असतात. असं बऱ्याच ठिकाणी आपण बघतो.
तर वाटलं बाबा की कुठेतरी कोणाशी बोलत असेल, काय असेल, म्हणून मित्र म कोणी म्हणजे मै मैत्रिणी वगैरे कोणी असतील, नातेवाईक कोणी असतील, जवळचे आजूबाजूचे लोक कोणी असतील, सगळे सोयरे वगैरे मंडळी असतील, या सगळ्यांकडे चौकशी केली, पण तिचा बिचारीचा काही तपास लागला नाही. पण यावेळेस अजून एक बाब समोर आली होती आणि ती बाब म्हणजे यांच्या घरामधून दागिने गायब झाले होते. एवढंच नाही तर पती जो आहे तो दिव्यांग होता, त्यामुळे त्याला दिव्यांग गृहनिर्माण योजनेमध्ये घर बांधण्यासाठी पैसे मिळाले होते. याचा सत्तर हजाराचा दुसरा हप्ता यांना आलेला होता आणि या पतीची पेन्शनसुद्धा होती आणि यांची एक बकरीसुद्धा विकलेली होती आणि या सगळ्यांचे मिळून साधारणपणे एक लाखापेक्षा जास्त रक्कम घरामध्ये होती, पण ती गायब झाली होती. याचा अर्थ ती रेखानंच गायब केली, म्हणजे रेखा गायब झाली आणि जाता जाता ती लाखो रुपये आणि दागिने घेऊन गेली होती. याचा अर्थ असाही होतो की तिनं स्वतःच्या मनानं घर सोडलेलं होतं, ती स्वतः निघून गेली होती. आता हे सगळं समोर आलं, उघड झालं. त्यानंतर मग पतीनं सुमेरपूर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली की माझी बायको अशा पद्धतीनं गायब झालेली आहे. आता पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, पण तपासाची गती जी आहे ती अगदी कासवाच्या चालीची होती, हळूहळू होती, थंड थंड होती. त्याच्यानंतर मग त्या पतीनं त्या भागामधला एक स्थानिक आमदार आहे, त्या आमदाराकडे गेला आणि त्यानं सांगितलं की माझी बायको अशी अशी गायब झालेली आहे आणि तपास तुम्ही जरा पोलिसांना सांगा. आणि त्याच्यानंतर मग ते वरून दबाव वगैरे आला आणि तपासाला गती मिळाली होती. आता पोलिसांनी पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केला आणि हा सगळा तपास सुरू झाला होता. आता याच काळामध्ये संचेडी पोलीस जे आहेत तर त्या पोलीस ठाण्यामध्ये अशी माहिती मिळाली की त्या भागातील एक कॅनल आहे, त्या कॅनलच्या बाजूला एक डेड बॉडी पडलेली आहे. आता पोलीस त्या ठिकाणी त्या डेड बॉडीच्या तिथं पोहोचले. आता या ठिकाणी एका महिलेची हत्या करून तिची बॉडी जाळण्यात आलेली होती. आता पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली आणि पुढच्या कार्यवाहीला सुरुवात झालेली होती. आता प्रश्न हा होता की ही महिला नक्की कोण आहे. आता तिची ओळख पटवल्यानंतरच लक्षात येईल की बाबा ती कोण होती, नंतर मग तिला का मारलं, काय झालं वगैरे वगैरे. अशा पद्धतीनं आता पोलिसांनी ओळख पटवायला सुरुवात झाली. आता दुसरीकडं रेखा जी आहे ती गायब झाली होती, तिचाही तपास सुमेरपूर पोलीस करत होते. आता पोलिसांनी त्या महिलेच्या मोबाईलचं नंबरचा जो सी डी आर आहे तो काढलेला होता. म्हणजे जी गायब झालेली महिला आहे तिच्या मोबाईलचा सी डी आर काढला आणि ती महिला म्हणजे गायब झालेली महिला ही एका तरुणाच्या संपर्कात आहे असं समोर आलं होतं. आता त्या तरुणाबरोबर ती ती तासनतास गप्पा हाणत होती, गप्पा मारत होती, गप्पा म्हणजे एकमेकांशी ते बोलत होते. आणि ज्यावेळेस ती गायब झाली त्यावेळेस हे दोघंही एकत्र होते, दोघांचंही लोकेशन एकाच ठिकाणी होतं आणि नंतर दोघांचंही लोकेशन एकच होतं असं समोर आलं. त्यामुळे पोलिसांचा त्या तरुणावरती संशय आला की या तरुणाबरोबर ती ही बाई चालत गेली असेल. आता पळून गेली की चालत गेली, पण ते नंतर समोर येणारच होतं. आता नंतर मग तो जो तरुण आहे त्या तरुणाचं नाव काढलं, पत्ता काढला, त्याची सगळी कुंडली काढली. त्याचं नाव होतं सुखबीर यादव.
आणि हा जो आहे तो बिधून हे जे गाव आहे त्या गावामध्ये राहणारा होता. आता मग पोलिसांनी त्याची सगळी माहिती काढली आणि त्या गावामध्ये पोहोचले, त्याच्या घरी पोहोचले, त्याला त्याच्याकडे चौकशीला सुरुवात केली. आता तो काही मला माहीत नाही, माझं असं मी तिकडे गेलो नाही, मला हे नाही सांगतायत ते नाही सांगतायत असं तो सांगायला लागला, माझा काही संबंध नाही, संपर्क नाही वगैरे वगैरे. आता पोलिसांनी अगोदरच ह्याची कुंडली काढली होती, त्याच्यामुळे मग पोलिसांनी मग पोलिसी खाक्या त्याला दाखवला आणि मग एका भयंकर हत्याकांडाचा उलगडा झालेला होता. कॅनॉलच्या त्या बाजूला जे जळालेलं प्रेत पडलं होतं ते प्रेत गायब झालेल्या त्या रेखाचं होतं, त्या पत्नीचं होतं. आता यानं तिची हत्या केली होती आणि ते प्रेत जाळण्याचा प्रयत्न केलेला होता. पण इथे एक प्रश्न होतो की जी अबला नारी आप याच्याबरोबर ती पळून आली होती, पळून आली म्हणा, चालत आली म्हणा, पण घरातले दागिने आणि लाखो रुपये घेऊन आली, जिनं आपलं लग्न झालेल्या मुलीचा विचार केला नाही, आपण व्याही जावई पावलं याचा विचार केला नाही, आपल्या मुलांचा विचार केला नाही, त्यांच्या करिअरचा विचार केला नाही, त्यांच्या जीवनाचा विचार केला नाही, मुलींच्या भविष्यकाळातल्या लग्नाचा विचार केला नाही, आपल्या नवऱ्याचा विचार केला नाही, उलट त्याच घरातील दागिने आणि पैसे घेऊन ती आपल्या प्रियकराच्या बरोबर ती पळून आली होती. पण त्याच प्रियकरानं त्या अबला नारीला दुसऱ्याच दिवशी मारून टाकलेलं होतं, तिचा मर्डर केलेला होता. आता हा सगळा प्रकार का घडला होता, कसं घडलं होतं? तर साधारणपणे एक तीन चार वर्षापूर्वी ही पती हा म्हणजे हा पती आणि ती पत्नी आणि त्यांची मुलं वगैरे, तर ते कानपूर या ठिकाणचं बिधानू या भागामध्ये भात कापायला गेले होते. तर त्या काही ठिकाणी त्याला धान वगैरे म्हणतात आणि आपल्याकडे भात वगैरे कापणे म्हणतात. तर ते भात कापायला गेलते, म्हणजे भात कापायला नाही तर भाताचे ते काय म्हणतात त्याला, ते झाडं असतात ते कापायला गेले होते. आणि त्याच्यानंतर मग त्याचं तांदूळ होणार आणि तांदळाचा मग भात होणार असं येते. तर या ठिकाणी मग सुखबीर हा सुद्धा त्या ठिकाणी काम करत होता. आता हे त्या त्या ठिकाणी ते झाडं कापत होते आणि हा सुखबीर तिथं काम करत होता. आता ही रेखा जी आहे तिची पन्नाशी ओलांडली, म्हणजे पन्नाशीला आलेली होती ती, आणि पाच मुलांची आई होती, म्हणजे पंचानुभवी अशा पद्धतीची ती महिला होती. आणि सुखबीर जो होता तो एक बावीस तेवीस वर्षाचा एक तरुण होता, लग्न झालेलं नव्हतं, कुठलाही अनुभव नव्हता आणि आता त्यांचे काढणी वगैरे चालू होती. आता या दोघांच्यामध्ये मग ते काढणी करता करता या दोघांच्यामध्ये जवळीक वाढली, बोलणं सुरू झालं. त्याच्यानंतर आता हा त्या मुली त्या रेखाच्या मुलाच्या वयाचा होता आणि त्याच्यामुळे यांचं जे काही जवळीक असायची, बोलणं असायचं, हसणं खिदळणं असायचं, कुणाला काही संशय नव्हता आला, कारण बाबा हा मुलासारखा आहे असं वगैरे लोकांना वाटायचं. पण या ठिकाणीच यांच्या प्रेमाची लागण सुरू झाली, म्हणजे भाताची काढणी आणि यांच्या प्रेमाची लागण दोन्ही एकाच वेळेस सुरू झालेली होती. आणि मग हे संबंध मग यांच्यामध्ये मग अत्यंत जवळीक निर्माण झाली, त्यांच्यात अत्यंत जवळचे संबंध निर्माण झाले, अनैतिक संबंध निर्माण झाले. त्यानंतर मग दोघांनी एकमेकांना एकमेकांचे मोबाईल नंबर वगैरे गुपचूप गुपचूप दिले. त्यानंतर मग यांचं ते का काम वगैरे झाल्यानंतर मग घरी आल्यानंतर मग यांचं tick tick tock tock tick tick tock tock चालू झालं होतं. आणि मग हे रात्रंदिवस जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्या त्यावेळेस त्या फोनवर टॉक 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 करायला लागले होते. आता चार मुलं, त्यानंतर नवरा, या सगळ्यांना चुकून मग ती अबला नारी आपल्या प्रियकराबरोबर ते टिक टिक टॉक टॉक करत होती. आणि वेळ मिळेल त्यावेळेस मग हे एकत्र म्हणजे हातरूप्त आत्मे जे आहेत ते एकत्र यायचे, त्याच्यानंतर ते मौज मजा करायचे. अशा पद्धतीनं पाठीमागच्या काही वर्षापासून हा खेळ चाललेला होता. आणि विशेष म्हणजे थोरल्या मुलीचं लग्न ठरायचं होतं त्या काळातसुद्धा या बाईचे अशा पद्धतीचे संबंध होते. आणि मुलीच्या लग्नानंतर, कारण तीन वर्षापूर्वी लग्न झाले आणि यांचे अनैतिक संबंध तीन चार वर्षापासून सुरू झालेले आणि अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आता ती जी महिला आहे त्या महिलेला त्या म- मुलाबरोबर ती लग्न करायचं होतं, पण तिला जुना पती सोडायचा होता आणि नवीन तरणाबाण पती करायचा होता. पण तिला सगळ्यांना बाकीच्यांना सोडायचं होतं, मुलं बाळं वगैरे सगळं. आणि त्यासाठी मग त्या अबला नारीनं पळून जाण्याचा प्लॅन केला. एकवीस डिसेंबरला या रेखानं घरातील सगळं काही किडूक मिडूक बिडूक जे काय असेल, पैसे अडका, दागदागिने वगैरे असे लाखो लाखापेक्षा जास्त रुपये आणि दागिने हे सगळं घेतलं आणि तिनं घरच्यांना सांगितलं मी बाजारात वगैरे जाते, आणि ती घराच्या बाहेर पडली आणि त्यानंतर ती प्रियकराच्या बरोबर ती गेली. त्यानंतर मग रेखा आणि सुखबीर दोघंही गावापासून दूर धर्मगंडपूर नावाचं एक बाग आहे किंवा ठिकाण आहे, तर त्या भागातील एक कालवा आहे, त्या कालव्याच्या बाजूला यांनी त्यांची झोपडी बांधली आणि त्या ठिकाणी यांचा नवीन संसार सुरू झालेला होता. आता ही पन्नाशीला आलेली बाई होती, तो विशी पंचवीशीतला तरुण होता आणि आता ही त्याला लग्न करायचा तगादा लावत होती. आता मी तुझ्यामुळं घरदार सोडलंय, मी तुझ्यामुळं हे सोडलं, ते केलं, असं केलं, तसं केलं, त्यामुळे तू आता माझ्याबरोबर लग्न कर. आता दुसऱ्या बाजूला तो जो तरुण आहे तो तरुण लग्नाला तयार होत नव्हता, कारण ही त्याच्यापेक्षा वयानं दुप्पट होती आणि हा जोडा जो आहे तो बेजोड होता आणि केवळ क्षणिक सुखासाठी हा तिच्याजवळ गेलेला होता, पण ही त्याच्याबरोबर पळून आलेली होती. आता हे झालं बाबा यांचं त्या दिवशी भेट झाली, त्यानंतर ते झोपडी वगैरे झालं, यांचं बांधून झालं, तिथं राहायला लागले. आता हनीमूनच्या दिवशी म्हणजे ते आता एकत्र भेटले म्हणजे आता त्यांचा हनीमून सुरू होणार, पण हनीमूनच्या दिवशीच यांच्यामध्ये हानाहानी आणि मुनमुन मुनमुन सुरू झाली होती आणि हनीमून राहिलं बाजूला आणि हानी हानी मुनमुन अशा पद्धतीनं हे सुरू झालं. आता दुस यांच्यामध्ये मग दुसऱ्या दिवशी ह्या दोन प्रेमी जीवांमध्ये, आता हे दोघंही प्रेमी जीव जे आहेत ते एकत्र आल्यानंतर त्यांनी प्रचंड दारू पिली. दारू पिल्यानंतर हे तंगाड झाले होते आणि पूर्ण गुंगले होते. आता याच्यामध्ये यांचा दोघांचा बेवडा रोमांस सुरू झाला होता. आता हा बेवडा रोमांस चालू असतानाच यांच्यामध्ये पुन्हा वाद सुरू झाला.
वाद सुरू झाल्यानंतर एकमेकांना अत्यंत गलिच्छ शब्दामध्ये त्यांनी एकमेकांचा उद्धार करायला सुरुवात केली. आता यावेळेस त्या प्रियकराला प्रचंड राग आला. हा राग त्याला अनावर झाला आणि मग त्यानं बाजूला पडलेला, आता झोपडी होती त्यामुळं घरात सगळं तिथल्या तिथंच होतं, त्यामुळं चाकू उचलला आणि त्या प्रेयसीच्या छातीवरती बसला आणि तिचा गळा चिरला आणि रक्तानं स्वतः लाल झाला आणि आता ही मरण पावली. आता काय करायचं? मग यानं तो मृतदेह जो आहे तो चादरीमध्ये गुंडाळला आणि नंतर बाजूला आडबाजूला कुठेतरी घेऊन गेला आणि त्या ठिकाणी पालापाचोळा वगैरे एकत्र, आता रात्रीची वेळ होती, पालापाचोळा वगैरे जमा केला, काड्या जमा केल्या, त्याच्यानंतर त्याच्यावरती ती बॉडी टाकली, त्याच्यावरती यानं पेट्रोल टाकलं आणि तिला पेटवून दिलं होतं. अशा पद्धतीनं भाताच्या शेतात सुरू झालेल्या अनैतिक संबंधाचा शेवट जेल आणि स्मशानभूमीमध्ये झालेला होता. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो? समाजात प्रत्येकाला आपलं हित कशात आहे, आपलं चांगलं काय, अगदी छोट्या चिटुकल्या व्यक्तीला सुद्धा म्हणजे लहान बाळाला सुद्धा कळतं की आपल्याला आपल्यासाठी काय चांगलं आहे, काय फायद्याचं आहे. मग जी लोकं एवढी मोठी झालेली आहेत, बाबा आता पाच पन्नास वय झालं आहे त्यांचं, त्यांना आपण काय चुकीचं करतोय, काय बरोबर करतोय हे कळू नये का? लोकांना कळतं, लोकांना कळतं आपण चुकीचं वागतो आहोत, लोकांना कळतं की आपण जे करतो आहोत ते योग्य नाही, तरीसुद्धा लोकं तशीच वागतात आणि त्यानंतर मात्र अशी दुर्दैवी अवस्था होऊन जाते. आणि या गोष्टींमुळे, अनैतिक गोष्टींमुळे, अनैतिक संबंधांमुळे कितीतरी चांगले संसार उद्ध्वस्त झालेले होते आणि त्यामुळे अशा गोष्टींपासून दूर राहणं हा त्यावरती एकमेव उपाय आहे. याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.